नमस्ते. घटक क्रमांक दोन, रायझिंग स्टार. आमचा घटक आहे पौष्टिक आहार. पण यासाठी आपल्याला आदर्श विद्यालय शाळेला भेट द्यावी लागणार आहे. चला तर आपण आदर्श विद्यालय शाळेत जाऊया, वर्गात जाऊया. चला, शाळेचा पहिला दिवस, शाळा भरली आहे. मुलं सगळे आनंदाने शाळेत येत आहेत.
आता मुलांनी शांत राहा, मी अटेंडन्स घेते तुमचा. Vanita,
Present teacher.
Sandhya, Gayatri,
Present teacher.
Present teacher.
Preeti, Deepak.
Present teacher.
Present teacher.
Okay, आता तुम्ही सगळ्यांनी इंग्लिशचं पुस्तक घ्या. आपण आज इंग्लिश ग्रामर शिकूया.
मुलं वर्गात अभ्यास करत आहेत.
पुस्तक काढा.
थोड्या वेळाने मधली सुट्टी होणार आहे.
तू काय आणलीस रे आज?
ए वनिता, नाही गं, ए नाही नाही
काय किती वाजता?
सर्व मुलं आनंदाने डबा खात आहेत.
मी मी नाही कोणाला बर्गर.
हा, पण बघा वनिता, बघा वनिताकडे बघा, सगळ्यांनी
ए, मला दे ना.
तुझ्या मम्मीला सांग ना, माझ्या कशाला मागते?
मुलांनी गोंधळ केलेला आहे. का बरं? कारण आज वनिताने विशेष पदार्थ आणला आहे.
काय झालं? अरे
तुमचा तुमचा माझा मागू ना. नाही नाही, तूच माझा पदार्थ. मला आवडतच नाही ग.
भाजी पोळीच मम्मीनी भाजी पोळीच दिली.
मी नाही देणार, मी नाही देणार.
मला पण तेच
चला बाबा,
सगळ्यांच्या मम्मीने पोळी भाजी दिली आहे, पण वनिताच्या मम्मीने विशेष दिलाय पदार्थ.
काय यार, नेहमी असंच देते मम्मी, हे नाही खाऊ वाटत.
काय वनिता, मज्जा आहे. चला, मधली सुट्टी भरली, चला आपापल्या वर्गात. टीचर अशा प्रकारे शिकवत आहेत आणि आजचा वर्ग झाला, आजचा पूर्ण दिवस पूर्ण झाला.
आता
शाळा सुटली, मुलं आपल्या आनंदाने घरी जातात.
काय आणलं माझ्यासाठी पण आण ना.
झाला पहिला दिवस पार पडला. आता दुसरा दिवस, शाळेचा दुसरा दिवस. पुन्हा मुलं आनंदाने वर्गात आली, शाळा भरली.
Vanita, Sandhya, Gayatri,
Present teacher. Present teacher.
Present teacher.
Preeti.
Preeti.
Preeti, काय चाललं प्रीती?
हा टीचर, काय झालं?
ते लक्ष दे.
हा, ओके.
प्रेझेंट टीचर म्हण.
काय शिकवलं तुम्ही?
मी प्रेझेंट घेते, attendance घेते, तुझं लक्ष नव्हता.
Sorry sorry, काय पण
दीपक,
Present teacher.
Samita. हा, येस टीचर. ओके, आता सगळ्यांनी आपलं आपलं पुस्तकं काढा. आज मी ऍडिशन, मॅथ्स मध्ये ऍडिशन शिकवणार आहे.
मधली सुट्टी झाली.
ए, आज वनिताने काय आणलं बघू बघू.
ए,
वनिता काय आणलं?
काय आणलंय?
ए, आज काय आणलंय वनिता?
काय?
कालच्या प्रमाणे सगळ्या वनितांवर भोवती गोळा झालेले आहे.
ए, थोडस.
वनिता आमची नेहमी असेच काही ना काही स्पेशल पदार्थ घेऊन यायची.
तुम्हाला माहिती आहे ना मला पिझ्झा आवडतो. तुम्ही का नाही सांगत तुमच्या मम्मीला द्यायला?
ए, ती गायत्रीची मैत्रीण आहे ती.
तू काय मला थोडासा
ती ए, नाही.
मी तिला बोलली होती ना माझ्यासाठी पण आण.
पण तुम्ही तुमच्या मम्मीला सांगा ना द्यायला.
जाऊ दे,
माझी मम्मी देते मला.
आपण नाही बोलायचं तिच्याकडे, जाऊ दे.
जाऊ दे, आपण आपला डबा खाऊ, चल.
जा, परत मागू नको परत मागू नको, परत मागू नको.
भरली सुट्टी भरली, असेच दिवस झाले, अनेक दिवस गेले.
दिलं तुला? हो.
वनिता अशाच प्रमाणे डबा घेऊन येत होती. नेहमी तिच्या डब्यामध्ये वर बाहेरचे पदार्थ असायचे. बघा तर शाळा आता झाली, सगळी मुलं आपल्या घरी गेली. आता आपण प्रीतीच्या घरी जाऊया.
आई, अगं आई,
काय काय झालं? काय झालं बाळा?
काय ग रोज रोज काय देतेस तू डब्यात मला?
पोळी भाजी.
हे मला नाही आवडत, तुला माहिती आहे ना.
ते तुझ्या शरीराला योग्य आहे म्हणून.
वनिताची मम्मी बघ काय काय देते, पिझ्झा, बर्गर, मला तेच आवडतं.
नाही नाही, ते चांगलं नाहीये.
काय ग मम्मी,
तुला पोळी भाजी चांगलं असतं, वरण भात हे असतं.
जा तू असंच करते ग.
आता आपण प्रीतीची आई आणि प्रीतीचा संवाद आपण पाहिला. आता आपण जाऊया वनिताच्या घरी जाऊया आणि वनिताची आई आणि वनिताचा संवाद काय होतो तो पाहूया.
ए बनू बाळा, काय झाले ग?
पोटात दुखतंय माझ्या.
काय काय झालं? का दुखतंय? डबा खाल्लास ना पूर्ण?
पिझ्झा.
अगं, मी किती छान पिझ्झा दिला होता तुला, पूर्ण डबा संपवला.
हो हो, तू चांगली मम्मी आहे, खूप चांगली मम्मी आहे, पण माझ्या पोटात दुखतंय.
चल मग आपण डॉक्टरकडे जाऊया.
हो, नको, ते इंजेक्शन देतात.
हा, चल. ए, जाऊ दे ना, आपण आपण बघू तर काय होतंय का नाही.
वनिताला खूपच त्रास होतो आहे. वनिताची आई डॉक्टर शशांककडे घेऊन गेलेली आहे. आता डॉक्टर शशांकांच्या दवाखान्यात वनिता आणि तिची आई आहे.
बोला
डॉक्टर, वनिताच्या पोटात खूप दुखतंय कालपासून.
बेटा, नाव काय तुझं?
वनिता.
कोणत्या वर्गात शिकतेस?
तिसरी.
जेवणात काय खातेस तू?
आज पिझ्झा खाल्ला.
टिफिनला स्कूलमध्ये काय खाते?
पिझ्झा. हा हा.
काल काय खाल्लं?
बर्गर.
त्याच्या आदल्या दिवशी काय खाल्लं?
माझं फेवरेट आहे मंचुरियन डॉक्टर.
ऐकताय तुम्ही?
ती रोज रोज याच्यासाठीच त्रास देते मला.
बरोबर आहे, बरोबर आहे,
पण मला तेच आवडतं, मी मी तेच खाणार, मला तेच आवडतं.
बरोबर आहे वनिता. जे चांगलं लागतं, जे चवीला लागतं ते नेहमी चांगलं आपल्या शरीरासाठी असेल असं नाही. हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही तिची आई आहात. तुम्ही तिला जेव्हा फूड देता, तुम्ही जेव्हा तिचा टिफिन देता त्यावेळेस त्याच्यामध्ये मोरओव्हर तुम्हाला चपाती भाजीच जास्त प्रमाणात दिली पाहिजे. आणि आज जो प्रीतीला त्रास होतोय हे सगळं ते पावाच्या खाण्यामुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मी तुम्हाला तीन दिवसाचा कोर्स लिहून देतो, तुम्ही तेवढ्या गोळ्या द्या आणि त्यामध्ये तिला फक्त खाण्यासाठी डाळ भात आणि खिचडीच द्यायची, तर ती लवकरात लवकर रिकवर होईल.
ऐकतेस ना?
मला नाही आवडत.
नाही, असं नाही जमणार आता. थोडे दिवस आपल्याला असं साधंच जेवण करावं लागणार.
थोडे दिवस.
वनिता डॉक्टरकडे गेली, डॉक्टरांनी उपचार केले आणि वनिताला डॉक्टरांनी औषध उपचार केल्यानंतर काही दिवस वनिता शाळेत गेली नाही. आता बघूया शाळेमध्ये काय घडते.
ये.
ओके मुलांनो, मी अटेंडन्स घेते. संध्या.
Present ma'am.
Vanita.
Absent.
काय झालं वनिता? आता मी बघ- बघते ती चार आठ दिवस झाले ती येत नाही शाळेत. कशाला, काय झालं तिला?
टीचर, मी सांगू?
सांग ना.
वनिता ना आजारी आहे आणि तिच्या पोटात दुखतंय.
टीचर, ती रोज पिझ्झा आणि बर्गर आणते ना, म्हणून तिचं पोट दुखत असणार.
आणि ती खेळायलाही नाही आली काल माझ्याबरोबर.
टीचर, ती मॅगी पण घेऊन आणते.
अच्छा, मला वाटतं
आम्हाला पण देत नाही ती, माहितीये खायला.
एकटीच खाते सगळं.
हो ना गं, बरोबर ना?
हा, मला वाटतं हो, मला वाटतं त्याच्यामुळे झालं असणार. तुम्ही डब्यात बर्गर पिझ्झा आणू नका.
हो.
ते चांगलं नसतं.
शाळा सुटली, सर्व मुलं आपल्या घरी गेली. आता प्रीती प्रीतीच्या लक्षात आलं की आपलं काय चुकलं आहे. ती प्रीती आपल्या आईकडे जाऊन काय संवाद साधते तो आपण पाहणार आहोत.
आई, अगं आई, मी तुझी माफी मागते ग आई.
काय?
बरं झालं तू मला रोज चपाती भाज्या देते.
काय झालं?
आता बघ ती वनिता बघ आजारी पडली. तू बरोबर सांगितलेलंस की जे चांगलं जेवण असतं ते काहीच नाही करणार शरीराला.
बरोबर. पौष्टिक जेवणामुळे, आपल्या सकस आहारामुळे आपण आजारी पडत नाही आणि तेच आपल्या शरीराला योग्य आहे.
बरं का मंडळी, पाहिलं का आमचं नाट्यकरण, छोटंसं नाट्यीकरण? काय बरं तुम्ही शिकलात या नाट्यीकरणातून? कोणी सांगेल का या नाट्यीकरणातून कोणता संदेश आपल्याला मिळाला?
आपल्याला पौष्टिक आहार खायला पाहिजे, घरचं जेवण करायला पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
Eat healthy food.
अगदी बरोबर.
Avoid junk food.
मग आता तुम्ही देखील चांगले वागणार ना? हा, वनितासारखं कोणी वागणार का?
नाही.
बाळांनो, वनितासारखं कुणीच वागायचं नाही. हा, प्रीतीच्या आईने सांगितलं की नाही, दिला ना संदेश. आपली आई देखील तसंच सांगते, पण आपण कुणाचंच आईचं ऐकत नाही. पण बरं का बाळांनो, आता सगळ्यांनी छान वागायचं. पौष्टिक अन्न आपल्या शरीराला ताकद देईल असं पौष्टिक आ- अन्न खायचं आणि निरोगी राहायचं आणि नियमितपणे शाळेत यायचं. हां, आता हे आदर्श विद्यालयातील आदर्श विद्यार्थी आपल्यासाठी पौष्टिक आहाराचं महत्त्व गाण्यातून सादर करणार आहे.
आमच्या गाण्याचे नाव आहे पोषण आहार गीत.
रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे. खरी ताकद त्यातच हाय, खरी ताकद त्यातच हाय. बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय, बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय. बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय, बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय. बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय, बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय. बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय, बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय. डाळी कडधान्यात जीवनसत्व असती, शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. डाळी कडधान्यात जीवनसत्व असती, शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊनी आजारी पडणार. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊनी आजारी पडणार. रोज खाई भाज्या फळे मजेदार, रोज खाई भाज्या फळे मजेदार. त्याला डॉक्टरची गरज नाय हो, त्याला डॉक्टरची गरज नाय हो. बोला चिप्स आणि कुरकुरे नाय नाय नाय, बोला चिप्स आणि कुरकुरे नाय नाय नाय. बोला टॉफी आणि चॉकलेटला नाय नाय नाय,
बोला टॉफी आणि चॉकलेटला नाय नाय नाय.
बाहेरच्या खाण्यात नाही स्वच्छतेची हमी, घरच्या जेवणात प्रेमाची ग्वाही. बाहेरच्या खाण्यात नाही स्वच्छतेची हमी, घरच्या जेवणात प्रेमाची ग्वाही. संतुलित आहाराने निरोगी राहू, नियमित व्यायामाने तंदुरुस्त राहू. संतुलित आहाराने निरोगी राहू, नियमित व्यायामाने तंदुरुस्त राहू. घरचे जेवणार आणि व्यायाम करणार, घरचे जेवणार आणि व्यायाम करणार. तो आजारी पडणार नाही हो, तो आजारी पडणार नाही हो. बोला आईस्क्रीम आणि कोल्ड ड्रिंक्सला नाय नाय नाय,
बोला आईस्क्रीम आणि कोल्ड ड्रिंक्सला नाय नाय नाय.
बोला जंक फूडच्या खाण्याला नाय नाय नाय,
बोला जंक फूडच्या खाण्याला नाय नाय नाय.
बोला आईस्क्रीम आणि कोल्ड ड्रिंक्सला नाय नाय नाय,
बोला आईस्क्रीम आणि कोल्ड ड्रिंकला नाय नाय नाय.
बोला जंक फूडच्या खाण्याला नाय नाय नाय,
बोला जंक फूडच्या खाण्याला नाय नाय
बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय.
बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय.
बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय.
बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय.
बोला चिप्स आणि कुरकुरे नाय नाय नाय.
बोला चिप्स आणि कुरकुरे नाय नाय नाय.
बोला टॉफी आणि चॉकलेटला नाय नाय नाय.
बोला टॉफी आणि चॉकलेटला नाय नाय नाय.
बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय.
बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय.
बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय.
आवडलं तुम्हाला?
ते टाकायला.